हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sonali Alane cake house. तर आजचा तुळशी आज आहे तुळशी विवाह आमच्याकडे. तर मी लाल कलरची साडी घातलेली आहे. तर दे मी तुळशी वृंदावनला पण साडी घातलेली आहे. इथे माझी मैत्रीण तुळशी वृंदावनची रांगोळी काढत आहे आणि तयारी खूप करायला लागते. आधी मी मार्केटमध्ये जाऊन जे तुळशी वृंदावन आपल्या लग्नासाठी जे साहित्य लागतं ते सर्व आणलं काही. आणि इथे मी दिवे पण लावलेले आहेत. आणि तुम्ही माझी तुळस तुळस वृंदावन पण बघू शकता की किती सुंदर दिसत आहे. साडी घातलेली मी तिला आणि ऊस लागतो आपल्याला तुळशी वृंदावनासाठी आणि दागिने घातलेले आहेत. तर अशा प्रकारे मी तुळशीचं म्हणजे हे केलेलं आहे. आणि इथे तुम्ही आपला कृष्ण पण बघू शकता, नवरदेव किती सुंदर दिसत आहे. तर मी नवरदेवसाठी पण नवीन ड्रेस आणलेला आहे. आणि सांगायचा उद्देश म्हणजे इथे मी प्रसादासाठी पेढे आणलेले आहेत आणि लाया बत्ताशा अशा प्रकारे. तर थोडीफार आमची पूजा वगैरे सगळी झाली, रांगोळी झाली. माझ्या काही मैत्रिणींना मी बोलवलं आणि मैत्रिणींनी मी तर दिवा लावत होते, दिवा हवेने जात होता. तर आमचं सर्व तुळशी वृंदावनची साडी वगैरे घालून झालं, देवाची पूजा झाली. तर इथे मी म्हणजे आम्ही जसं म्हणजे आपण ओरिजिनल कसं लग्न करतो तसंच लग्न लावलं. इथे मी म मंत्र मंगलाष्टकं पण लावल्या होत्या, पण मंगलाष्टकचा आवाज येणार नाही तुम्हाला, नाही तर कॉपीराईट पडतं आपल्याला. तर मी इथे तुम्ही बघू शकता, इथे यूट्यूबवरच मी पाच मंगलाष्टका लावलेलं होतं आणि मस्तपैकी म्हणजे लग्न झालेलं आहे. आणि मी अक्षता पण तयार केल्या होत्या, तांदूळ आपले त्या लाल हळद आणि कुंकूचं हे करून. तर सुंदर वाटत होतं असं घरात आपण म्हणजे नवीन घरात मी पहिल्यांदाच तुळशीचं लग्न लावत आहे. तर खूप प्रसन्नता वाटत होते. आणि अशा प्रकारे आमच्या तुळशीचं लग्न झालेलं आहे. आम्ही पेढ्यांचा नैवेद्य मी दाखवला आणि प्रत्येकाला तो प्रसाद दिला मी हातात. आणि खूप सुंदर वाटत होतं की दारासमोर आपल्या तुळशीचं लग्न लावावं. आपण गावाकडे तर लावतोच अंगणात वगैरे असं. पहिले मी पूर्वी राहत होते तिथे आमच्या सात जणींचं म्हणजे तुळशी वृंदावन एकत्र ठेवून आम्ही लग्न लावायचे. पण इथे मग मला म्हणजे माझ्या शेजारची तर लावत नाही, तर मग समोरचे पण त्यांची तुळस लहान आहे, ते म्हणले की मंजुळ्या आम आले नाही तर आम्ही तुळशीचं लग्न लावणार नाही. तर यावर्षी माझ्या म्हणजे फ्लोअरवरती मीच लावलेलं आहे तुळशीचं लग्न. तर खूप सर्वांना आवडलं. आपली स म्हणजे तुळस पण खूप सुंदर दिसत होते आणि म्हणजे तिचं रूप पण खूप फुलून दिसत होतं. तर पाच मंगलाष्टका होत्या, तर पाचही मंगलाष्टका खूप सुंदर प्रकारे आम्ही तुळशीचं लग्न लावले. आणि इथे म्हणजे जेव्हा साहित्य घ्यायला गेली तर बार्गेनिंग करतात की खूप म्हणजे सांगतात ऊस पन्नासला दोन, परत साठला दोन. तर मी हे ऊस म्हणजे मी जास्त आम्ही ऊस खात नाही कोणी, त्याच्यामुळे मी असे कवळे ऊस आणले होते. आणि बाकीचं सर्व सामान म्हणजे आपलं बांगड्या म्हणजे दागिने, जुळ जोडवी, अजून फळं. फळंमध्ये काय काय आणलं होतं, आवळा आणला होता, अजून बोरं आणली होती, चिंच आणली होती आणि हे आणलं होतं म्हणजे ते कवट. तर अशा प्रकारे मी पाच फळं चार फळं आणली होती. आणि तुळशीचं लग्न खूप सुंदर झालं आमचं. तर सर्वांनी तुळशीच्या पाया पडल्या. आणि कसं माहिती का, मी इथे सर्वांना म्हटलं आपण फ्ल म्हणजे एकत्र करूया, तर ही आयडिया सगळ्यांना खूप छान वाटली. तर पुढच्या वर्षी इथे सोसायटीमध्ये आम्ही बरेच चार पाच जणी मिळून करू लग्न. यावर्षी पण त्यांना खूप आवडलं. तुळशीला इतकं सुंदर सजवलं होतं, साक्षात आपली महालक्ष्मीच वाटत होते तुळशी वृंदावन. तर तुळशीचं लग्न अशा प्रकारे करतात की म्हणजे कार्तिकी एकादशीपासून सुरुवात होते, तुळशीच्या लग्नाला सुरुवात होते ते त्रिपुरा पौर्णिमापर्यंत. त्रिपुरा पौर्णिमेला पण मी मंदिरात गेली स्वामींच्या, तिथे पण मी मग दीपोत्सव म्हणजे सगळीकडे दिव्यांची दिवे लावलेले होते आणि दिव्यांची पूर्ण म्हणजे प्रकाशाने झोतलेलं होतं असं मंदिर. तर इतकं सुंदर दिसत होतं स्वामींचं मंदिर. आणि इथे मंगलाष्टक काही संपतच नाही आहे. तर म्हणजे ज्यांनी उपरणं उपरणं हे पांढरं मला काही मिळालं नाही, तर त्यांच्याकडे महादेवाचं एक वस्त्र होतं येलो कलरचं, ते मी त्यांना धरायला लावलं, कारण ते देवाचंच वस्त्र होतं. आणि अशा प्रकारे मग आम्ही तुळशीचं लग्न लावलं. आणि तयारी करायला पूर्ण पूजा मांडायला मला जवळजवळ दोन तास गेले. आणि दुसऱ्या दिवशी मग उत्तरपूजा करताना मी आपला शिराचा नैवेद्य केला आणि तो मी दाखवला. तर अशा प्रकारे आमची पूजा झाली आणि खूप सुंदर वाटलं म्हणजे पूजा करताना पण. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर Sonali Alane cake हाऊसला तुम्ही सबस्क्राईब करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि पुढच्या नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. तोपर्यंत बाय.